दुसरे चरण दुसरे चरण संतांची.
दुसरे चरण, दुसरे चरण संताचे.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरी चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण. होय सकल विद्यांचे अधिकरण तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता अलंकापुरी रम्य सिंहासन स्तंभदंबुजदेशप्रदिक्वदेशम विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमरुदिं भजे ज्ञानदेवं नम ज्ञानेश्वरा. पूर्ण पावनी अत्यत्र जननी देवाची सेवे लागी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तो कया देवा यावरून करावा अवेर शरण शरण जय हनुमंता. तुम्हाला रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा म्हणून शरण जावे. सर्व भावे देवासी तो अवतरील पार भवदुस्तर नदीचा. मौली महावैष्णव विश्वसंत संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराया, परमार्थ हृदयामध्ये व्याप्त असणारे जगद्गुरु संत श्रीमंत श्री तुकोबाराया, माझे सद्गुरु श्री निष्प्रभ बाबा स्वामी सुखदेवानंद बाबांच्या चरणावरती नतमस्तक. तुम्ही श्रोते सज्जन मायबाप, परमादरणीय सर्व पुरुष वर्ग, श्रोत्रा वर्ग, माता भगिनी सर्वांच्या चरणी दंडवत करतो. पण जरा तुम्ही बऱ्यापैकी बसला तर मला लय बरं वाटेल बाबा.
सगळे पुढे या जरा.
माफी मागून बोलतो बरं का हो बाबा, माणसाला उठवू नये.
या सगळे इथं पुढं.
तेव्हा ते बाबा म्हणले तू पुढं जा, मी थांबतो इथंच. असं नका करू हो काका. खरं सांगू का, गेलेला जीवात्मा मुक्त झाला, देवापर्यंत जाऊन पोचला गड्या हो.
या सगळे पुढं.
पण कीर्तन ऐकायचं तुमच्या माझ्या, तुमचं तुम्हाला मला. कीर्तन मी करणार, तुम्ही ऐकणार आणि आपण दोघंही उद्धारून जाणार बरं का हो. स्वतःचा उद्धार करण्याचं साधन आहे. माणसाचा उद्धार कशाने होईल तर फक्त हरिकीर्तनाने मायबाप. मग तुम्ही कीर्तनापासून लांब पळाला तर कसं होईल हो दादा? असं नाही चालायचं. तुम्ही सगळे पुढे येऊन बसा, जवळ जवळ येऊन बसा. खरं सांगू का, कीर्तनाची व्यवस्था अशी असावी. मी सांगत नाही, मला जास्त ज्ञान नाही बरं का, मी लहानच आहे. ज्येष्ठ मंडळी सांगतात, आसनापेक्षा कोणाचंही आसन उंच नसावं. मी मोठा आहे म्हणून नाही, गादी मोठी आहे बरं का. माफी मागून बोलतो, मी नाही मोठा, मी एक पामर आहे.
मी एका साधूचा फार मोठ्या महान तपस्वी प्रातस्मरणीय आदर महाराजांचा एक सेवेकरी आहे मायबाप. कसं सांगावं, तुमच्या टेंभूकरांच्या दिंडीमध्ये माझे बाबा चालायचे बरं का. छत्तीस वर्ष माझ्या बाबाची वारी आहे, म्हणून थोडासा वारकरी नियम असावा म्हणून, नाही तर मग कोणी कुठं बसलं काय मला तरी काय, असं काय तुम्ही नाही पाकिट देणार मला, मोरेश्वर दादा देणार आहे, है की नाही? आणि त्यांनी नाही दिलं तर पाटील महाराज देतील, आणि नाहीच मिळालं तर पाहुणे येणार त्यांनी समजून जाईल मी, <laughs> त्यात काय अडचण नाही. असं माऊली महावैष्णव विश्वसंत संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराया विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराया. आता गुरुवर्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गोड शास्त्र टाळकरी मंडळी निकारी बाबांपासून अगदी इथपर्यंत सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक. ग्रामस्थ भजनी मंडळ त्याचबरोबर यांच्या माध्यमातून तुमच्या दर्शनाचा योग आहे. परमादरणीय गुरुवर्य हरिभक्तपरायण पाटील महाराजांच्या चरणारविंदी नतमस्तक, त्यांच्यामुळं इथे येण्याचा मला योग आला. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर हरिभक्तपरायण काशीद महाराजांच्या चरणावरती नतमस्तक होतो. भास्कर त्यांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात. गणेश महाराजांनी त्यांच्याबरोबर आले त्यांचे मित्र त्यांच्या चरणावर नतमस्तक. गायनाचार्य युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण गणेशजी महाराज सेलार तेही वेळात वेळ काढून इथं उपस्थित, त्यांच्या चरणावर नतमस्तक. गायनाचार्य फक्त नाव ऐकून होतो, प्रत्यक्ष आज त्यांचं दर्शन झालं. हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार तथा गाणं कोकिळा म्हटलं तरी काय हरकत नाही. मुक्ताताई कारंडे पाटील त्याही इथं उपस्थित, त्यांच्या चरणारविंदी नतमस्तक. ज्यांनी गोड अशी चाल गायली, मला वाटतं बागेश्री रागातील असावे असा माझा अंदाज आहे, मला माहित नाही, असं वाटलं गोड असं अभंगाला ज्यांनी चाल लावली हरिभक्तपरायण खताळ बाबांच्या चरणावरती नतमस्तक. आदरणीय महाराजांच्या चरणावरती नतमस्तक. हार्मोनियम वादक बाबांच्या चरणावरती नतमस्तक. कारण त्या स्वराचा आणि त्याचा मेळ जमेना म्हणून मनाचा मोठेपणा करून तुम्ही ते बंद केलं आणि थांबला. अगदी अगदी दंडवत करतो. गोड असे असणारे मृदंग सम्राट, मृदंग अलंकार, मृदंग भूषण माझे जिवलग मित्र राम महाराज त्यांच्या चरणावरती नतमस्तक. युट्यूब चॅनलचं नाव काय गुरुजी?
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला माझ्यासहित अनेक कीर्तनं पाहता येतील, ऐकता येतील. असं असणारा युट्यूब चॅनल जाता जाता फक्त येऊ उपकार त्यांच्यावरती करा. <laughs> इथनं कीर्तन संपल्यानंतर बरं का आपला आपला मोबाईल काढा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वाढू द्या भक्तीचा पसारा होऊ द्या हो. पिटू भक्तीचा डांगोरा. काय भक्ती गुपचूप नसते करायची बरं का, मग डांगोरा पेटायचा. आम्ही भक्ती करतो म्हणून सांगायचं, पण अहंकाराने नाही. मग <laughs> रामकृष्ण हरी येता का, येता काय वारीला, तो मला कुठला जपते <laughs> झालं मी याला <laughs> काय मजा नाही, असं नका करू.
अतिशय गोड असं असणारं सर्व नियोजन परमादरणीय प्रातस्मरणीय हरिभक्तपरायण कैलासवासी अगतरावजी पांडुरंग खताळ पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव परमादरणीय शिवाजीदादा अगतराव खताळ पाटील यांचं तृतीय पुण्यस्मरण आहे. आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र त्यांचा परिवार, त्यांचे असणारे बंधू तानाजी दादा, मंजाबा दादा असतील, त्यांचे चिरंजीव मोरेश्वर दादा इथं समोरच बसलेत माझ्या, त्यांच्या चरणांचे नमस्तक, त्यांच्या कन्या असतील, त्यांचे नातू असतील, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि कीर्तन रूपी सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संप्राप्त सेवेकरता उपस्थित केलेला अभंग महान भगवत भक्त अखिल विश्व संप्रदाय सम्राट विश्वसंत श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अतिशय उत्कृष्ट आणि भगवान परमात्म्याला का शरण जायचं याचा उत्तर देणार आहे बरं का. म्हणवणी शरण जावे याच्या अगोदर प्रश्न चिन्ह येतं, म्हणवणी का? म्हणून मी म्हणत होतो जाऊ नका कीर्तनाला. हा <laughs> ठीक आहे, सहज माणूस का बरं? याच्या अगोदर काहीतरी प्रश्नचिन्ह आहे, क्वेश्चन मार्क आहे, काहीतरी काहीतरी प्रश्नचिन्ह असलं पाहिजे. म्हणवणी का म्हणवणी त्याचं उत्तर महाराज पुढे देत आहेत. भगवान परमात्म्याची शरणागती आपल्या आयुष्यामध्ये असावी, जीवनामध्ये असावी. का? जीवन कृतार्थ होतं. नव्हे नव्हे तसं पाहिलं तर मानवी जीवनच भगवान परमात्मा साध्य करण्याकरता आहे बरं का. नाही लक्षात आलं? देव साधण्याकरता देह हे साधन करायचं आहे, देहाचं साधन करून भगवान परमात्मा साध्य करायचं आहे. लक्षात येत नाही. आम्ही देहाचं साधन केलं आणि प्रपंच साध्य केला. काय केलं? ठीक नाही पाटील महाराज, फक्त पैसा कमावत बसलो गड्या. <laughs> फक्त तुम्हीच नाही बरं का, मी सुद्धा तुमच्या टोळीतला आहे, काळजी करू नका, मी काय वेगळा नाही गुरुजी. प्रत्येकाला फक्त पैसा हवा आहे, परंतु तो पैसा ज्याच्यामुळं घरात येणार आहे, बघा बरं का, माफी मागून बोलतो, आई साहेबांची माफी मागतो, दोन शब्द बोलतो मी. पैसा तिच्यामुळं नाही, तिच्या अस्तित्वामुळं नाही, मग त्याच्या भक्तीमुळे. हे लक्षातच येत नाही गड्या. तिला प्रसन्न करून घेण्यापेक्षा त्या भगवान परमात्म्याला जर प्रसन्न करून घेतलं तर देवासहित ती आपल्या घरी नांदते. तिचं नाव आहे लक्ष्मी. काय नाव आहे? बाबा लक्ष्मी नाव आहे तिचं बरं का. तिला मिळवण्याकरता कसं झालं आपलं बरं का, नाही का जुने कीर्तनकार कीर्तनात सांगतात किंवा शाळेमध्ये सुद्धा आपल्याला शिकायला मिळालं, एक कुत्रा असतो कुत्रा, आणि मग त्याला ते शेपटी पकडण्याकरता ते एवढं धडपडत असतंय, खूप फिरतो दिवसभर दिवसभर फिरून तोंडाला फेस येतो, घामाघूम होत येते, दमछाक होते. त्याला वाटतं आता मरतो की काय. आणि मग दुपारी रंदरंद्या उन्हाळ्यामध्ये छोटंसं एक झाड दिसतं, त्या झाडाच्या सावलीला विसावतो. कोण? आता काय करावं, तुम्ही तुमच्याकडे निर्देश नका करू, मी कुत्र्याचं बोलतो. कोण विसावतं? ते कुत्र झाडाच्या सावलीला विसावलं रे विसावलं, आपोआप सेफ्टी. आता काय करावं, मला सेफ्टी नाही म्हणायचं बरं का, पण सांगून जातो. तो भगवान परमात्मा प्रसन्न करून घेतला की ती माता लक्ष्मी आपोआप येते. देते हे लक्ष्मी सहित रावा हे ना. साधू संत महात्म्यांनी सांगून ठेवलं आपल्याला, नका पैशाच्या मागं धावू. ते सांगणारेच लय पळायला लागले आज, काय करावं बरं का तात्या पाटील बाबा, ते सांगणारे एवढे पळतायत, कुठं नाही समजत. साडेतीन वाजता डोळा लागलाय मला रात्री उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कीर्तन, आणि पुन्हा सकाळी ड्रायव्हर सुद्धा नाही, एकटाच आलो इथपर्यंत. कशा करता? आता काय अवघड आहे, माणसं हुशार असले की बोलले पैसा करता, असं म्हणा कीर्तना करता बोला इथं तरी किमान काय करावं. <laughs> फार मजा आहे. सांगून जातो गड्या, देहाचं साधन करा आणि भगवान परमात्मा साध्य करा, अतिशय सोपा आहे, देव सोपा आहे बरं का. वाक्य समजतो मी का बरं, एक एक पुण्यस्मरण करायला पोरगा धजावत नाही, ठीक आहे नाही. थोरला खर्च करणार का धाकटा खर्च करणार, मला वाटतं त्याच्याकरता एकटाच पोरगा पाहिजे, <laughs> आहे की नाही. मजा आहे. बरं झालं बंद झालं ते. मला तर वाटलं विमानात बसलो की ट्रेनमध्ये बसलो मी, ते नेमकं माग. आणि म्हणजे तुमचंच नाही बरं कमळ दादा, हे प्रत्येक रोज आमचं असलं ठरलेलं आहे. काही जरी झालं तरी पडदा दिलेला असतो आयता, आणि ते आचार्य का कामच्या पाठीमागं त्याने म्हणतात टाक टाक नाही. <laughs> आता काय करावं, इकडं कीर्तन आमचं मूडला येतं आणि ते असा ठसका उठवतोय का नाही फोडणीचा, <laughs> काय करावं. अरे ते अटॅच असते त्या मंडपाला, त्यांना थोडी सावली वगैरे करता येते म्हणून ते पण अवघड होऊन जातं बघा. नेमकं असं कीर्तन रंगात यायला त्यांनी आज आता काय काय नेमकं काय करावं, पंचायतीत तरी त्यांनी त्या गॅसचा थोडा शेगडीचा आवाज कमी केला बघा, लय कमी केला तर कच राहील. <laughs> काय पण चालू द्या बरं का तुमचं, काय नाही, मला काय अडथळा नाही, रोजच आहे आपला ते. चला मग वैष्णव विश्व संत संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबा आहे. <laughs> काय बोलतात, काय कळलं?
हं? नाही कळलं? फार मोठी गंमत आहे, <laughs> मजा आहे बरं का. परमार्थामध्ये खूप मजा आहे. मी भाग्य समजतो एकच मुलगा असावा आणि तोही आमच्या मोरेश्वर दादासारखा असावा गड्या. तीन वर्ष झाली तरी अजून दादांना विसरला नाही रे दादा. तुमच्या पाया पडतो, दंडवत करतो बरं का. तुम्हाला लय पाकिट द्यावं म्हणून नाही गुरुजी, माझ्या नशिबात जेवढं असेल तेवढं मिळेल मला गड्या. नशिबाच्या पुढं तर मिळणार नाही. कोणी कितीही धाव घेतली ना, नशिबाच्या पुढं जाता येत नाही दादा. त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण सांगून जातो बरं का, जेवढं माझ्या नशिबात आहे तेवढं मला मिळेल. तुम्ही द्याल त्यात शंका नाही. भगवान परमात्मा तुम्हाला बुद्धी देऊ. चला, सांगायचा माझा मुद्दा असा आहे, आपल्या कुटुंबातील आपल्या कुटुंबाचा कणा काय, आपल्या कुटुंबाचा कणा ज्याने कुटुंब उभा केलं बरं का, आणि मग तो कणा ज्याने सुंदर असं झाड लावलं, आयुष्यभर पाणी घातलं, राब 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 देव माझा राबला गड्या. आणि जेव्हा झाडाची फळं खायची तेव्हा देव आज्ञा झाली आणि आमचा दादा निघून गेला गड्या. काय करावं, खूप शोकांतिक आहे, पण इथं पर्याय नसतो बरं का. का बरं मी नाही सांगत, रामायणात एक गीत गायलं बघा पंडित रवींद्रजी जैन यांनी, खूप गोड आहे बरं का. विदना तेरे लेख किसी के, एक गोड आहे बरं का. काही विभूती झाल्या गड्या संगीत क्षेत्रामध्ये, असं गोड गायलं नाही त्यांनी. विदना तेरे लेख किसी के समझना आते हैं, विदना तेरे लेख किसी के समझना आते हैं, जन जन के प्रिय राम लखन सिया बन को जाते हैं. बस, मला तुमच्या समोर एवढा भाव ठेवायचा आहे. त्या विधीच्या वेदाताचं काही कळत नाही बरं का, कोणाचं लक्षात नाही आलं आजपर्यंत. सबके कष्ट मिटाने वाले, ऐकून जा रे दादा हो. सबके कष्ट मिटाने वाले कष्ट उठाते हैं, सगळ्यांचं दुःख दूर करणारा भगवान परमात्मा आहे. ऐका रे मायबाप, त्या परमात्म्याला माहित नव्हतं का? पण विधीचं विधान आहे. तो विश्व परमात्मा ज्याने विश्व निर्माण केलं तो कौशल्याच्या उदरी जन्माला येतो गड्या. अयोनी संभव, परंतु विधीचं विधान आहे दशरथाच्या पोटी जन्माला यावं हे विधीचं विधान आहे. उद्या राज्याभिषेक आहे, संध्याकाळी सगळी अयोध्या सजलेली आहे. काय सांगावं, सगळी अयोध्या सजली संध्याकाळी रात्री. दशरथाने सांगितलं, प्रभू रामा उद्या राज्याभिषेक आहे. प्रभू रामचंद्राला वाटलं राज्याभिषेक करून मी जर गादीवरती बसावं तर मग <laughs> रामायण बोलिले वाल्मिक तैसेची करीन वर्तोनी दाविण नामा म्हणे, हे खोटं होईल गड्या. आता काय करावं, माफी मागून बोलतो गड्या. मंथरेच्या रूपाने कोणतरी कुबुद्धी निर्माण केली, ही त्याचीच करणी आहे. तिला वाईट म्हणतो, त्याला सगळं करून घ्यायचं आहे. आणि ती मंथरा कैकईच्या कानाला लागली. आई, ती मंथरा कैकईच्या कानाला लागते. कोण कैकई? आपण सगळे म्हणतो कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम, कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम, कबीराचे विणतो सेले. एक गोड आहे बघा, राम कौशल्येचा, पण मी तर म्हणतो राम कौशल्येचा नाही, राम कैकईचा आहे. रामायण ऐकलं आपण, पण कुठंतरी त्रुटी राहिली गड्या आपली. का बरं? कारण कैकई कौशल्यपेक्षा शतपटीने प्रभू रामावरती प्रेम करणारी कैकई होती रे. कैकई ऐकताय का? सारखं रामाकडे पाहायचं सांगायचं, रामा, हे रघुराया, हे राघवा, माझ्या पोटी जन्माला येशील का? काही भाग्य त्या कौशल्येचं म्हणणारी कैकई आहे. खरं सांगू का, याचा परिणाम कृष्ण अवतारामध्ये देवकी होती ती. काय होते? <laughs> प्रभू रामाने सांगितलं, देव कोणाचा कधी उधार ठेवत नाही बरं का. अशीच बाबा कधी कोणा उधार ठेवत नाही. तुम्ही जर इच्छा प्रकट केली तर ती इच्छा तुमची भगवान परमात्मा पूर्ण करतो. पूर्वी धरावी ते इच्छा. काय आहे, जशी तुमची इच्छा निर्माण होईल ती तुमची इच्छा पूर्ण करतो तो भगवान परमात्मा आहे. आणि मग काही काही नाही, एवढं प्रेम करावं, एवढं प्रेम करावं, एवढं प्रेम करावं प्रभू रामावरती. पण अचानकपणे काही काहीला कुबुद्धी निर्माण होते का? मंथरा कानाला लागते. मंथरा, आई माफी मागून बोलतो, संगती कोणाची करा, फक्त कुबुद्धीची मंथरेची करू नका गड्या. ती जर कानाला लागली तर भरल्या घरात मिठाचा खडा पडतो रे, भरल्या संसाराचं वाटलं होतं. कोणी सांगितलं म्हणून ते आपण कानाने ऐकावं, प्रत्यक्ष पाहावं. आणि जरी पाहिलं यदा कदाचित एखादी चूक वाटली तरी सोडवून द्यावी. का? संसाराची गाडी हाकायची आहे. मग अशी पाटील महाराजांनी मला बोलले, म्हणे महाराज दिग भाऊ पण एवढे कोप्याने वागले, काय सांगावं. परमादर भगवतरावजी पाटील काय भाऊ दादा नाना काय म्हणायचे, हा अण्णांचं खूप वजन या परिसरामध्ये. आणि मग या तिन्ही कुठंतरी मला वाटतंय संस्काराची शिदोरी आहे बरं का हो. मग कैकेयीवरती संस्कार नव्हता का असं नका म्हणू. खूप गोड होती, खूप प्रेम करत होती रामावरती, परंतु वितना तेरे लेक किसी के. सकाळी सकाळी राज्यगादी मिळणार आहे प्रभू रामाला, आणि संध्याकाळी सगळी अयोध्या निवांत झोपली, परंतु जागी होती फक्त मंथरा आणि कैकेयी. मंथरा कैकेयीच्या कानाला लागतं, सांगते अगं असं काय करतायस, मला तर असं वाटतं या राजगादीचा खरा हकदार भरत आहे. हे मंथरे, पुन्हा बोलू नकोस म्हणणारी कैकेयी आहे. पण बरोबर पटवून सांगते ती कोण आहे, मंथरा आहे. <laughs> खूप अवघड आहे माय बाप. आणि मग नको ते शब्द कानामध्ये भरलं, विष भरलं त्या कैकेयीच्या. आणि सकाळी सकाळी ज्या भगवान परमात्म्याला गादी प्राप्त होणार होती त्याला वनवास मिळाला रे माय बापू. तो सिंहासनावरती बसणार होता, तो वनवासाला निघाला. का बरं? नशिबात काय आहे हे कुणाला माहिती नाही गड्या. भगवान परमात्मा कधी आपल्याला बोलावणार आहे, मला वाटतं हे तुम्हाला मला कुणाला माहित नाही बरं का. काय माहित नाही गड्या. म्हणून करता शरण जायचंय त्याला, दुसरं काय कारण नाही. काय कारण आहे? त्या विश्व परमात्म्याला शरण जायचं, त्या भगवान परमात्म्याची भक्ती करायची, नामस्मरण करायचं, दिंडी करायची, वारी करायची, कथा कीर्तन कशा करताय? काही नाही, फक्त भगवान परमात्म्याला प्रसन्न करून घेण्याकरता. आणि म्हणून करता सांगून जातो माय बापू, ऐका, विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय अतिशय गोड बोलतात. आई म्हणजे तुम्ही माणूस म्हणून जन्माला आला ना, अरे काय आहे कर्तव्य मानवी देहाचं? तसं पाहिलं तर दुर्लभ आहे. सगळ्या तुम्ही गोष्टी ऐकल्या म्हणून पुन्हा देहाच्या वर्णनाकडे जात नाही मी. न मिळणारा मिळाला पावला हा देह, काकताली न्याय कसा मिळो, मी म्हणतो कसा का मिळेना.